पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा काहंडोळपाडा येथे भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन देशभक्तीच्या वातावरणात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहणानंतर देशभक्तीपर भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी शिक्षक रमेश घुले सर, सुनील गावित सर तसेच मुख्याध्यापक काळे सर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला पोलीस पाटील मंगळू घुमल, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप घुमल, अंगणवाडी सेविका अनुसया घुमल, पंचायत समिती सदस्य भावना घुमल, पत्रकार दिनेश आंबेकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. देशभक्ती आणि संविधानाबाबत जागृती करणारा हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.
सरांना विनंती करतो की कुणाला समजा भाषण करायचं असेल, दोन शब्द बोलायचं असेल तर बोलू शकता.
चटईवर बसा ना मागं.
राहू दे बेटा, राहू दे. या भारतावरती बघा, एकमेव जगातला असं जे एक देश आहे आपला भारत, तर त्याला भरपूर नाव आहे. त्याला इंडिया म्हणतात, भारत म्हणतात, हिंदुस्थान म्हणतात, आणखी काय काय म्हणतात? पाकिस्तान नाही. मग आपल्या ह्या भारत भूमीवरती इंग्रजांनी काय केलं? राज्य केलं. सगळ्यांना माहिती आहे ना? हा, आणि किती वर्ष राज्य केलं? 150 वर्ष राज्य केलं. 150 वर्ष राज्य केल्यानंतर आपल्या भारतातील जे काही मोठमोठे नेते होते, आज पण सुद्धा बघा, मोठमोठ्या नेत्यांनी क्रांती केली आणि त्या क्रांती करून त्यांच्या विरोधात बंड केलं इंग्रजांच्या विरोधात. त्याच्यामध्ये खूप मोठमोठे नाव आहे, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सावरकर, अशा महान महान व्यक्तीने काय केलं? इंग्रज सरकारच्या विरुद्ध आपला बंड केला आणि इंग्रज सरकारला पळो की सळो केलं. आणि नंतर त्यांना कळालं, आता भारतीय काय झालेले, जागृत झालेले आणि आपल्याला भारतामध्ये राहणं शक्य नाही. इंग्रजांचं राज्य इतकं मोठं होतं मुलांनो, तर त्यांच्या राज्यावरचं असं म्हटलं जातं की सूर्य कधीच मावळत नव्हतो. की म्हणणार सर, असं कसं आहे का? रात्र होत नव्हती का? रात्र होत असती, पण या पृथ्वीच्या दोन ध्रुवावरती त्यांचं राज्य होतं. आपल्या पृथ्वीवरती बघा, इकडं जरा सूर्य असेल तर तिकडं अंधार असतो, तिकडं अंधार असतो तिकडं सूर्य असतो. आणि इंग्रजांचं राज्य इतकं मोठं होतं तर इकडं पण त्यांचंच राज्य आणि तिकडं पण त्यांचंच राज्य, म्हणजे त्यांच्या राज्यावरचा कधी सूर्य मावळत नव्हता असं त्यांना म्हटलं जातं. आणि मग या इंग्रज सरकारला 15 ऑगस्ट 1947 वेळी रोजी आपल्या भारताला इंग्रजांनी काय केलं? स्वतंत्र केलं आणि सांगितलं की तुमच्यापासून आता आम्ही अलिप्त होतोय, तुम्हाला स्वतंत्र करतोय, तुम्ही तुमचा राज्यकारभार बघायचा. पण ज्यावेळेस भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र
रमेश घुमल सर यांचे पण सहकार्य स्वागत करतो शब्द सुनाने. तसेच आपल्या गावातील अंगणवाडी मदतीन यांचे पण शब्द सुनाने स्वागत करतो. सरांचं काय नाव?
गावित.
गावित सर हे लांबून आलेले आहे, आपले कार्यक्रमास उपस्थित आहे. त्यांचे पण आपल्या शाळेचे, गावाचे तसेच माझ्या पोलीस पाटलाच्या वतीने त्यांचे पण शब्दसुनांनी स्वागत करतो. आणि इथं जमलेले आपला कामधंदा सोडून आलेले गावकरी बंधू आणि भगिनींनो, माझे शाळेतील बालगोपालांनो, सरांनी स्वातंत्र्याबद्दल सांगितलं, प्रजासत्ताक दिनाबद्दल सांगितलं. मी तुम्हाला.